जयंतीनिमित्त आज या छत्रपती संभाजीनगरमध्ये, maharashtraमध्ये, देशामध्ये फार उत्साहात आज जयंती या ठिकाणी साजरी केली जात आहे. मला आज या जयंतीनिमित्त एवढंच सांगायचं आहे की maharashtraचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, त्याचबरोबर आमच्या जिल्ह्याचे खासदार श्री भुमरे साहेब आणि त्यांनी सांगून या ठिकाणी बाबाचा आपला Anna Bhau Sathe यांचं पुतळा मोठा व्हावा यासाठी 2 कोटी रुपये या ठिकाणी दिलेले आहे. मी सर्वांना या ठिकाणी मनापासून डॉक्टर Anna Bhau Sathe यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.